मुख्यमंत्री शिंदे यांची वर्षावर वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक सुरू आहे. नेत्यांना निवडणुकीवर लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले. रामदास कदम, गजानन कीर्तिकर, आनंदराव अडसूळ, नीलम गोरेंसह इतर नेते उपस्थित आहेत. महायुतीसाठी प्रचार कसा करायचा याची रणनीती यावर चर्चा होते. नेत्यांना उमेदवारांची जबाबदारी देखील दिली जाणार आहे. आमदार, मंत्री आणि पदाधिकाऱ्यांची पदाधिकाऱ्यांना शिंदे हे जबाबदारी देत आहेत. वर्षावर नेते आणि मुख्यमंत्री यांच्यात आता बैठक सुरू आहे. आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी वैभव परबकडून. वैभव,
सौरभ, गेल्या काही दिवसांपासून प्रचाराची रणधुमाळी आहे ती सुरू झालेली आहे आणि अशा परिस्थितीत प्रत्येक पक्ष हा आपल्या वरिष्ठ नेत्यांची मनधरणी किंवा सोबत ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने एकनाथ शिंदे यांनी देखील आपल्या सर्व ज्येष्ठ नेत्यांना आज विश्वासात घेण्याचं काम आहे ते केलेलं आहे. त्यामध्ये रामदास कदम आहेत, आनंदराव अडसूळ आहेत, गजानन कीर्तिकर आहेत, नीलमताई गोरे आणि असे अनेक नेते आहेत जे ह्या सगळ्यांमध्ये गेले अनेक वर्ष ही निवडणूक लढवत आलेले आहेत आणि त्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे. परंतु आता एकनाथ शिंदे यांनी देखील या सर्व नेत्यांचा कसा काय वापर करून घ्यायचा, त्यांच्यावर कशी जबाबदारी द्यायची आणि त्यांचा पक्षाला आणि आपल्या उमेदवारांना कसा फायदा होईल या अनुषंगाने आहे ती जबाबदारी देण्याचं काम आहे ते केलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर गेल्या अनेक वर्षांपासून ह्या नेत्यांच्या मागे असलेला अनुभव हा आपल्या पक्षासाठी कसा उपयोगी ठरेल या अनुषंगाने एकनाथ शिंदेंनी ही स्ट्रॅटेजी वापरल्याचं पाहायला मिळतं आणि प्रत्येक नेत्यावर एक महत्त्वाची जबाबदारी आता येणार आहे. त्या अनुषंगाने नेत्यांना तयारीला लागण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. सौरभ.
ठीक आहे वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.